श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, माघ महिन्याच्या पौर्णिमेचे विशेष धार्मिक महत्त्व आहे. या महिन्यात पूजापाठ आणि दानचे खूप महत्त्व आहे. त्याच्या व्यतिरिक्त याची पौर्णिमा तिथी अधिक खास मानली जाते. मग महिन्याच्या अंतिम तिथीला म्हणजेच पौर्णिमा, याला माघ पौर्णिमा किंवा माघी पौर्णिमा या नावाने सुद्धा ओळखलं जातं. तसे तर प्रत्येक महिन्याची पौर्णिमा तिथी पूजापाठच्या दृष्टिकोनाने खास मानली जाते, परंतु माघ महिन्याच्या पौर्णिमेचे विशेष धार्मिक महत्त्व आहे. मग पौर्णिमेच्या दिवशी गंगा स्नान करणे खूप शुभ मानले जाते, कारण अशी मान्यता आहे की या दिवशी श्रीहरी विष्णू गंगाजलमध्ये निवास करतात आणि भक्तांना आपला आशीर्वाद देतात. म्हणून या दिवशी स्नान केल्याने सर्व पापांपासून मुक्ती मिळू शकते. यासोबतच या पौर्णिमेच्या दिवशी दान पुण्य केल्याने व्यक्तीला महायज्ञाचा समान लाभ मिळत असतो. माघ महिन्याला आधी माघ महिना म्हणत असे. माघचा अर्थ भगवान श्रीकृष्णाच्या एका स्वरूपासोबतच आहे. तर बघा, माघ पौर्णिमा कधी आहे, शुभ मुहूर्त कधी आहे, त्याचबरोबर या दिवशी आपल्याला काही उपाय सुद्धा करायचे आहे आणि या दिवशी आपल्याला काही कामं सुद्धा करायची नाही, काही कामं आहे जे आपल्याला टाळायचे असतात. तर त्याचबरोबर आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये एक वस्तू टाकायची आहे. तर याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, माघ पौर्णिमेच्या दिवशी स्नान आणि व्रतचे विशेष महत्त्व आहे. हिंदू पंचांगानुसार यावेळी माघ पौर्णिमा हे आज दुपारी तीन वाजून चौतीस मिनिटांनी सुरू होऊन उद्या संध्याकाळी सहा वाजता ही संपणार आहे. तर त्यासाठीच आपल्याला उदय तिथीनुसार माघ पौर्णिमा जे आहे ते उद्याची धरली जाईल. तर यासाठीच आपल्याला जे काही उपाय आहे ते उद्या करायचे आहे. त्याचबरोबर आपल्याला उद्या आंघोळीच्या पाण्यामध्ये एक वस्तू टाकून त्याने आपल्याला आंघोळ करायची आहे. पौराणिक कथेच्या नुसार मान्यता आहे की माघमध्ये देवता पृथ्वीवर येतात आणि मनुष्याचे रूप धारण करून पवित्र नदीमध्ये स्नान, दान आणि जप करतात. या दिवशी भगवान विष्णूंची पूजा केली जाते. असे मानले जाते की या दिवशी श्री हरी विष्णूंची विधिविधाने पूजा करणाऱ्या भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. तर बघा, उद्या आपल्याला माघ पौर्णिमेच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर ते उठून गंगा स्नान केला पाहिजे. तर सर्वांनाच गंगा स्नान करणे शक्य नाही, तर यासाठी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल मिसळून स्नान करायचे आहे. त्याचबरोबर आपल्याला त्यामध्ये थोडेसे चिमूटभर काळे तीळ सुद्धा टाकायचे आहे. तर या पाण्याने आपल्याला आंघोळ करायचे आहे, जेणेकरून आपल्याला गंगा स्नान केल्याचे पुण्य मिळेल.
उद्या जे आहे गंगा स्नान केल्याचे अतिशय महत्त्व आहे, पण आपल्या सर्वांनाच गंगामध्ये स्नान करणं, गंगा स्नान करणं हे शक्य नाही. त्यामुळेच आपल्याला घरीच आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल त्याचबरोबर चिमूटभर काळे तीळ टाकून आपल्याला आंघोळ करायची आहे. त्याचबरोबर आता गंगाजल टाकल्यानंतर स्नान केल्यानंतर आपल्याला ओम नमो नारायणाय या मंत्राचा जप सुद्धा आवर्जून करायचा आहे. तसेच स्नान झाल्यानंतर आपल्याला सूर्याला अर्घ्य सुद्धा द्यायचा आहे. सूर्याकडे तोंड करून आपल्याला सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे. त्यामध्ये सुद्धा तुम्हाला थोडेसे तीळ जे आहे ते टाकून तुम्हाला सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. सूर्याला अर्घ्य देताना ओम गृणी सूर्याय नमः या मंत्राचा जप तुम्हाला आवर्जून करायचा आहे. त्याचबरोबर श्रीहरी विष्णूंची, माता लक्ष्मीची विशेष पूजा करायची आहे. पंचोपचार त्यांची पूजा करायची आहे. हळदी कुंकू, अक्षता, फुलं अर्पण करायचे आहे. त्याचबरोबर आपल्याला भगवान श्री हरी विष्णूंना पिवळ्या कलरचे फुलं जे आहे ते अर्पण करायचे आहे. त्याचबरोबर पिवळी फळं जे आहे ते तुम्हाला आवर्जून अर्पण करायचे आहे. भगवान श्री हरी विष्णूंना पिवळ्या कलरचे फळं, फुलं किंवा नैवेद्य तुम्ही काहीतरी पिवळ्या कलरचा अर्पण करू शकतात. पिवळी मिठाई तुम्ही अर्पण करू शकतात. पिवळे फळं तुम्ही अर्पण करू शकतात. शेवटी आपल्याला आरती करायची आहे. त्याचसोबत आपल्याला संध्याकाळी चंद्राची सुद्धा पूजा करायची आहे. पौर्णिमेच्या दिवशी धनाची देवी श्री लक्ष्मीची पूजा करणे देखील खूप लाभदायक मानले जाते. तर या दिवशी आपल्याला लक्ष्मी माताची विशेष पूजा सुद्धा करायची आहे. गंगा स्नानाचे महत्त्व आहे की माघ महिन्यात देवतांना पृथ्वीवर वास असतो. या दिवशी भगवान श्री हरी विष्णू स्वतः गंगेच्या पाण्यात स्नान करतात. त्यामुळे या दिवशी गंगेत स्नान करणे खूप महत्त्व आहे. या दिवशी गंगेच्या पाण्यात स्पर्शाने शरीर रोगापासून मुक्ती होत असते असाही समज आहे. मनुष्य सर्व पापातून मुक्त होतो आणि स्वर्गीय निवासस्थान प्राप्त करतो असे म्हटलं जातं. तर यासाठीच आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये जे आहे गंगाजल टाकून आणि थोडेसे काळे तीळ टाकून आपल्याला आंघोळ करायचे आहे. जर तुमच्याकडे गंगेचं तीर्थ असेल, गंगेवरनं तुम्ही आणले असेल तर ते सुद्धा टाकलं तरी सुद्धा चालेल. त्याचबरोबर आपल्याला या दिवशी दान सुद्धा करायचे आहे. माघ पौर्णिमेच्या दिवशी स्नान केल्यानंतर ध्यान आणि जप केल्याने हरी विष्णू प्रसन्न होतात. या दिवशी दान करण्याचे खूप महत्त्व आहे. या दिवशी गाय, तीळ, गूळ आणि घोंगडी दान करणे शुभ मानले जाते. त्याशिवाय तुम्ही कपडे, गूळ तसेच खाण्याच्या वस्तू, अन्नदान सुद्धा करू शकतात, फळं दान करू शकतात, धान्य दान करू शकतात. जे तुम्हाला शक्य होईल ते तुम्ही वस्तूंचं दान करू शकतात. या दिवशी दान धर्माला खूप अतिशय महत्त्व आहे. त्याचबरोबर आता या दिवशी आपल्याला काही कामं सुद्धा करायची नसतात. काही कामं जे आहेत ते आपल्याला आवर्जून या दिवशी टाळायचे आहे. तर या दिवशी आपल्याला कोणत्याही प्रकारचे अपद्रवी अन्न खायचे नाही, मद्यपान करायचे नाही. त्याशिवाय या दिवशी लसूण आणि कांद्यांचे सेवन सुद्धा निषिद्ध मानले जाते.
त्याचबरोबर पौर्णिमेच्या दिवशी चंद्राचा प्रभाव खूप मजबूत असतो. यामुळे व्यक्ती खूप उत्तेजित आणि भावुक होतो. अशा परिस्थितीत या दिवशी रागवणे टाळायचे आहे. कोणासोबतही भांडू नका, कोणावरही रागवू नका. त्याचबरोबर कोणालाही अपशब्द सुद्धा या दिवशी बोलायचे नाही. जर तुम्ही उपवास केला असेल तर या दिवशी तुम्ही कोणावरही टीका करू नका, निंदा करू नका. त्यासोबत कोणत्याही व्यक्तीचे वाईट शब्दही बोलू नका, कारण असे केल्याने व्यक्तीला दोष लागतो. तसेच पौर्णिमेच्या दिवशी घरात कोणत्याही प्रकारचे भांडण किंवा कलह टाळायचे आहे. असे केल्याने घरामध्ये दुःख दारिद्र्य राहते. त्यामुळे या दिवशी आपल्या घरामध्ये सकारात्मक वातावरण ठेवायचं आहे. माघपौर्णिमा ही संपत्तीची देवी लक्ष्मीला समर्पित आहे. या दिवशी घरात कोणत्याही प्रकारची घाण असू नये, त्यामुळे स्वच्छतेकडे विशेष लक्ष द्यायचं आहे. आपल्या घरामध्ये सर्वीकडे स्वच्छता ठेवायची आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये लक्ष्मी माता वास करेल. तसेच या दिवशी आपल्याला काही उपाय सुद्धा करायचे आहे. जर तुमच्या घरामध्ये तुळशीचे रोप नसेल तर तुम्ही या दिवशी तुळशीचे रोप सुद्धा लावू शकतात. या दिवशी तुळशीचे रोप लावणे खूप शुभ मानले जाते. या दिवशी तुळशीची पूजा करून तुपाचा एक दिवा तुम्हाला लावायचा आहे. यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि प्रत्येक इच्छा पूर्ण करते. त्याचबरोबर माघ पौर्णिमेला भगवान विष्णू सोबत लक्ष्मीची पूजा करा. पूजेपूर्वी सुपारीमध्ये रक्षासूत्र बांधावे, त्यावर चंदन किंवा रोडी लावून अक्षता लावा. पूजेनंतर ही सुपारी तिजोरीत ठेवावी. असे मानले जाते की असे केल्याने कधीही पैशांची कमतरता भासत नाही. तर बघा, तुम्हाला भगवान श्री विष्णूंसोबत लक्ष्मीची पूजा सुद्धा करायची आहे. त्याचबरोबर माघ पौर्णिमेला देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी कनकधारा स्रोत, लक्ष्मी स्रोत, श्रीसुक्ताचे पठण करा. यामुळे लक्ष्मीचा विशेष आशीर्वाद तुम्हाला मिळेल. माघ पौर्णिमेच्या रात्री देवी लक्ष्मीला गंगेच्या पाण्यात साखर मिसळून खीर अर्पण करा. देवी लक्ष्मीला ही खीर अर्पण केल्याने घरात सुख समृद्धी टिकून राहते. तर अशा प्रकारे आपल्याला हे काही उपाय सुद्धा करायचे आहे. त्याचबरोबर काय टाळायचे आहे आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये एक वस्तू तुम्हाला टाकून आंघोळ करायची आहे. त्याचबरोबर दान काय करायचे आहे, तर याबद्दलची सविस्तर माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.